संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
भुसावळ नगरीमध्ये या ठिकाणी राजपूत समाजातर्फे भव्य दिव्य कार्यक्रम सोहळा या ठिकाणी सत्तावीस तारखेला पार पडणार आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन समाज बांधवातर्फे करण्यात आलं आहे. या ठिकाणी दामोदरजी राजपूत आहे, संदीप दादा आहे, सारिकाताई आहे आणि संपूर्ण या ठिकाणी समाज बांधव ज्यांनी आयोजित केल्या ठिकाणी जमलेले आहे. जाणून घेऊ की हा भव्य दिव्य कार्यक्रम कसा आहे. दामोदर नमस्कार. दादा, मला सांगा, सत्तावीस तारखेला हा येत्या सत्तावीसला भव्य दिव्य कार्यक्रम पार पडणार आहे, कसं नियोजन आहे, कोणकोणत्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आमंत्रण केलेलं आहे आणि कसे पुरस्कार वाटप होणार आहे?
दहावी, बारावी, डिप्लोमा आणि जे गुणवंत विद्यार्थी विविध विषयात जे पदवी संपादन केलेले विद्यार्थी आहे त्यांना पारितोषिक देऊन आम- अ, पारितोषिक देण्याचं आमचं नियोजन आहे.
साधारण किती विद्यार्थी या ठिकाणी आपल्याकडे कॉन्टॅक्ट मध्ये आले?
साधारण एकशे सत्तर ते दोनशे विद्यार्थ्यांना.
हे दोनशे विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा भुसावळ नगरीत पार पडणार आहे. बरं, त्याबरोबर तुम्ही उद्योजक सुद्धा सांगितलेलं आहे. उद्योग क्षेत्र म्हटलं तर संपूर्ण जळगाव जिल्ह्याचे उद्योजक असतील का?
नाही, फक्त भुसावळ तालुका.
भुसावळ तालुक्याचे लहान मोठे. ओके. सारिकाताई, मला असं म्हणायचं आहे की एकंदरीत पाहिलं तर आपल्या समाजामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी बाजी मारलेली आहे आणि त्यांना कुठेतरी कौतुकाची थाप त्यांच्या पाठी मिळावी म्हणून आज सोहळा समाज बांधवांनी या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम म्हटलं तर दोनशे विद्यार्थी या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे आणि सत्तर उद्योजक या ठिकाणी आहेत. कसा हा कार्यक्रम आणि काय आव्हान कराल?
कार्यक्रम सर्व समाज बांधवांनी गुणवंत विद्यार्थ्यांना उत्साह वाढवण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी केलेला आहे, आयोजित केलेला आहे. तरी सर्व उद्योजकांनी व विद्यार्थ्यांनी येण्याच्या विनंती करते.
आपण बघू शकता की संपूर्ण आव्हान केलं आहे. संदीप दादा, माझा प्रश्न असा आहे की कार्यक्रम तर फार मोठा आहे आणि किती वाजता सुरू होणार, कुठे होणार आहे आणि मुख्यतः पाहिलं तर हा जो सन्मान सोहळा पुरस्कार आहे तर कार्यक्रमाला मुख्य पाहुणे म्हणून कोण असतील, कोण कोण या ठिकाणी राहणार आहे?
कार्यक्रम आपला वांजोळा वांजोळा रोड स्टार लॉन या कार्यक्रम जो आहे आपला हा वांजोळा रोड आणि स्टार लॉन या ठिकाणी होणार आहे. सकाळी ठीक दहा वाजता सत्तावीस तारखेला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील जनार्दन हरिजी महाराज चार्य फैजपूरचे आणि त्यानंतर आपले भुसावळ तालुक्याचे आमदार संजूभाऊ सावकारे मंत्री महोदय, त्यानंतर भडगाव पाचोरा तालुक्याचे राजपूत समाजाचे आमदार किशोरआप्पा पाटील आणि आमचे राष्ट्रीय राजपूत करणी सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती शीला भाभीसा हे प्रमुख उपस्थिती राहणार आहे. आणि ब-, बरेचसे अजून मंडळी आहेत, मानकरी मंडळी आहेत, ते पण त्यांची पण उपस्थिती आहे. अशा ह्या उपस्थितीमध्ये आमचा असा हा मोठा कार्यक्रम आहे आणि यासाठी आमच्याकडे जवळपास दोनशे विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे सत्कार मूर्तीसाठी. परत छोटे छोटे व्यापारी जे आहेत भुसावळ शहरातले त्यांची पण नोंदणी झालेली आहे. म्हणून आपण त्यांना थोडासा आमचा एक प्रयत्न आहे हा की त्यांनी पण काही व्यापाऱ्यांनाही काही उभारी घेतली पाहिजे. त्यांनाही आपण चांगल्याच ठिकाणी पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्यांनाही थोडंसं त्यांच्या मनालाही वाटेल की आमचीही कोणीतरी दखल घेतली, म्हणून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पण याच्या मागे संपूर्ण भुसावळ तालुक्यातील, भुसावळ शहरातील राजपूत समाजाचे जेवढे आमचे लोक आहेत समाजाचे, त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आमच्या मागे समाजच आहे भरपूर, म्हणून आम्ही हा कार्यक्रम पार पाडू शकतो.
एक चॅलेंज असतं कार्यक्रम घेणं आणि हे चॅलेंज ह्या सत्तावीस तारखेला होणार आहे. एकंदरीत पाहिलं विद्यार्थी गोळा करणं हा फार मोठा चॅलेंज असतं.
हो,
कसं हे किती दिवसाचं तुमचं नियोजन सुरू होतं आणि कसं नियोजन केलेलं आहे?
हे आमचं महाराणाजींचा जन्मोत्सव मागच्या महिन्यातच झाला एकोणतीस तारखेला. त्यानंतर आम्ही ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आमचे जे समाज बांधव आहेत त्यांची चर्चा विनिमय करून जवळपास आम्ही वीस ते पंचवीस दिवस झाले याच्यावर आम्ही काम करत आहोत. या विद्यार्थी जमा करण्यामागे आमच्याकडे जामनेर तालुका, रावेर तालुका, मुक्ताईनगर, बोदवड ह्या ठिकाणी आमचे समाज बांधव काम करत होते. त्यांच्या माध्यमातून भुसावळ शहराच्या भुसावळ शहरामध्येही काही आमचे समाज बांधव काम करत आहेत, त्यांच्याही माध्यमातून आपण हे सर्व विद्यार्थी गोळा केले. ह्यासाठी जेवढे आम्ही परिश्रम घेतो आहे तेवढेच आमच्या मागे जे मंडळी आहेत त्यांनी पण तितकेच परिश्रम घेतलेले.
याआधी सुद्धा आपले कार्यक्रम समाज बांधवाच्या माध्यमातून झालेले आहेत, परंतु यंदा ही संख्या वाढलेली वाटते मला विद्यार्थ्यांची. आपल्याला काय वाटतं समाजाबद्दल की आज विद्यार्थी भावी पिढी आज आपल्या या ठिकाणी गुणगौरव सोहळा होणार आहे, काय सांगाल?
आता ह्याकरता ही संख्या वाढली की आजपर्यंत आजपर्यंत म्हणजे मागील काही काळापर्यंत लोकांना शिक्षणाचं महत्त्व नव्हतं. आता बरीचशी मंडळी शिक्षणाकडे वळलेली आहे. शिक्षणाकडे वळल्यामुळे प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी चांगल्या ठिकाणी शिक्षण घेतलं पाहिजे, चांगल्या मार्गावर गेली पाहिजे. म्हणून आता ही जी संख्या वाढली, अजून याच्यापुढे आमचा संकल्प असेल की दोन हजार सव्वीस मध्ये यापेक्षा डबल संख्या वाढली पाहिजे.
दाऊ, मला एक प्रश्न विचारायचा आहे की प्रत्येक आई वडिलांची अपेक्षा असते की समाजाचं पाठबळ पाहिजे, कुठेतरी नोकरीच्या वेळेस असतं समाज हा पाठीशी उभा राहतो, कुठेतरी माझा मुलगा नोकरी लागेल आणि असेच काही मान्यवर कार्यक्रम ठिकाणी आपण उपस्थित राहणार आहे. आमदार महोदय असतील, वस्त्रोद्योग मंत्री आहेत, किशोर अप्पाजी पाटील आहेत आणि आपले महाराजजी आहेत, तर काय मागणी तुम्ही करणार आहे किंवा एकंदरीत समाजाकडनं काही मागणी केली जाणार आहेत का?
आमच्या समाजाचा मुख्य उद्दिष्ट हेच आहे आता सध्या तरी की भुसावळ शहरात समाजासाठी हॉल नाही आहे. आमची ही एकच मागणी सध्या तरी मंत्री महोदयांकडे आणि आमदार साहेबांकडे राहील.
ओके, आपण बघू शकतो या ठिकाणी की समाज बांधवांचे अनेक मागण्या ठिकाणी ठेवल्या जाणार आहे आणि जवळजवळ दोनशे विद्यार्थी आणि सत्तर ते ऐंशी उद्योजकांच्या या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होणार आहे.
ताई, मला सांगा, काय सांगाल, या ठिकाणी महिला सुद्धा उपस्थित राहणार आहे, महिलांना काय सांगाल तुम्ही?
सर्व महिलांनी वेळेवर उपस्थित राहावे ही सगळ्यांना आग्रहाचं मी विनंती करेल.
आपण बघू शकतो या ठिकाणी की समाजाची पत्रकार परिषद संपन्न होते. एकंदरीत पाहिलं तर सातशे ते आठशे समाज बांधवांचा या ठिकाणी कार्यक्रम या भुसावळ नगरीमध्ये साजरा होतोय. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर, यावल, वदोड असेल अशा तळागाळातील गावातील, विशेष तालुक्यातील गावातील विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा समाजातर्फे साजरा होतोय आणि असे अनेक समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. विशेष या ठिकाणी म्हटलं तर मुलांच्या यशामागे आईवडिलांच्या निश्चित या ठिकाणी यश असतं आणि त्यांचं सुद्धा कुठेतरी कौतुक झालं पाहिजे म्हणून तो सुद्धा एक सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. कारण मुलांसोबत आई वडिलांचं श्रेय हे सुद्धा फार महत्वाचं असतं आणि असा दिव्य कार्यक्रम, हा भव्य कार्यक्रम या भुसावळ नगरीमध्ये सत्तावीस तारखेला येत्या सत्तावीसला पार पडणार आहे. तर समाज बांधवांकडून फक्त एकच विनंती केली जाते की सर्वांनी फक्त वेळेवरती यावे. पाऊस जरी असला तरी कार्यक्रम थांबणार नाही, सर्वांनी वेळेवरती यावे. जरी आपला चिरंजीव, आपला पाल्य या कार्यक्रमामध्ये नसेल, परंतु समाजातील मुलांसाठी या ठिकाणी पाठीवरती थाप देण्यासाठी, त्यांना पुढे आणण्यासाठी त्यांना कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे, हीच एक आग्रहाची विनंती या ठिकाणी पत्रकार परिषद माध्यम केली जाते आणि हाच कार्यक्रम या भुसावळ नगरीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. कॅमेरा संतोष शाळेचा विशाल सोनशी, अरविंद महाराज, भुसावळ.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची, हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भूती के बरी के बरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी विठ्ठली के बरी के बरी ग, अशी पंढरी पंढरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवी न यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी विठ्ठली के बरी के बरी ग, अशी पंढरी पंढरी.
दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू, अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.